अजित पवारांच्याकडे जेवण हे नेहमी उत्तम प्रकारचं मांसाहारी असतं. त्याने आणि आम्ही जवळजवळ 15 वर्ष, जवळजवळ कशाला 15 वर्ष आम्ही एकत्र काम केलं. उत्तमातलं उत्तम मांसाहारी जेवण अजितदादा देतात, पण त्यांच्या लक्षात कदाचित श्रावण महिना राहिला नसेल, कारण पवार हे कधी कुठला वार, तिथी वगैरे काही पाळत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या बाकीच्या मंत्र्यांचा श्रावण महिना असावा म्हणून ते गेले नसतील. आतापर्यंत जे जे म्हणून विरोधक होते, मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे लोक असतील, काँग्रेसचे लोक असतील, आदरणीय पवार साहेबांचे लोक असतील, मग त्याच्यामध्ये भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, भावना गवळी असतील, अर्जुन खोतकर असतील, संजय राठोड असतील, ह्या सगळ्यांच्यावर रेड पडत होत्या. मला वाटतं त्यांचा नंबर आता संपला, आता मित्रपक्षाचा नंबर सुरू झालाय. तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं आम्हीच काम केलंय. याचा अर्थ तुम्ही गेलात म्हणून काय आमची पुण्याई पूर्णपणे संपली असं जर कोणाला काय वाटत असेल तर तशा भ्रमात कोणी राहू नये. नाही, श्रावण महिना असेल त्यांचा. अजित पवारांच्याकडे जेवण हे नेहमी उत्तम प्रकारचं मांसाहारी असतं. त्याने आणि आम्ही जवळजवळ 15 वर्ष, जवळजवळ कशाला 15 वर्ष आम्ही एकत्र काम केलं. उत्तमातलं उत्तम मांसाहारी जेवण अजितदादा देतात, पण त्यांच्या लक्षात कदाचित श्रावण महिना राहिला नसेल, कारण पवार हे कधी कुठला वार, तिथी वगैरे काही पाळत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या बाकीच्या मंत्र्यांचा श्रावण महिना असावा म्हणून ते गेले नसतील.
शिंदेचे मंत्री आहेत दादा भुसे, त्यांच्या नातेवाईक आहेत एक अधिकारी, त्यांच्यावर आज ईडीची धाड जी आहे ती पडलेली आहे.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. आतापर्यंत जे जे म्हणून विरोधक होते, मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे लोक असतील, काँग्रेसचे लोक असतील, आदरणीय पवार साहेबांचे लोक असतील, मग त्याच्यामध्ये भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, भावना गवळी असतील, अर्जुन खोतकर असतील, संजय राठोड असतील, ह्या सगळ्यांच्यावर रेड पडत होत्या. मला वाटतं त्यांचा नंबर आता संपला, आता मित्रपक्षाचा नंबर सुरू झालाय. आणि म्हणून मित्रपक्ष म्हणून दादा भुसेंच्यावर जर नातेवाईकावर किंवा अधिकाऱ्यावर रेड पडली असेल, मला माहीत नाही, तर मी त्याचं स्वागत करतो की किमान जी काही परंपरा भाजपाची आहे की ज्याच्याबरोबर मैत्री करायची त्यालाच संपवायचा, त्या परंपरेला अनुसरून हे सगळं होतंय, त्याचं मी स्वागत करतो.
एक विशेष मोका न्यायालयानं एक निरीक्षण असं नोंदवलं की संतोष देशमुख ज्यांची हत्या झाली त्या हत्येमध्ये वाल्मिक कराडच या गुन्हेगारी टोळीचा सदस्य आहे, अशा पद्धतीचं एक निरीक्षण जे आहे ते न्यायालयानं नोंदवलेलं आहे.
असं आहे की परवाच्या दिवशी संजय गायकवाड त्यांनी एका हॉटेलच्या रूम बॉयला, म्हणजे जो काय त्याला म्हणतात वेटरला, बॉक्सिंग सारखं मारलं, हे आपण बघितलं. गोपीचंद पडळकरांच्या लोकांनी जितेंद्र आव्हाडच्या लोकांना मारलं, ते बघितलं. माणिकराव कोकाटे यांनी काय भाष्य केलं हे आपण सर्वांनी बघितलं. रामदासभाई कदम हे राज्यमंत्री होते, त्यांचा मुलगा आता गृहराज्यमंत्री आहे. काय रामदासभाई म्हणतात की माझ्या पत्नीच्या नावावर 30 वर्षापासून डान्स बार आहे. याचा अर्थ गृहराज्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांचा छमछम डान्स बार हा चालू होता. तो त्यांच्या आता मुलग्याच्या कारकिर्दीत सुद्धा तो छमछम डान्स बार सुरू आहे. हे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे काय काय बोलले हे तुम्ही सर्वांनी बघितलं, हे सगळे बोलत असताना काल सर्वांना केवळ आणि केवळ तंबी दिली अशा बातम्या पसरवून या सगळ्यांच्या गुन्ह्यावर पडदा टाकण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळं संतोष देशमुखला न्याय मिळेल का या सरकारकडून याबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे. कारण ते कोणते काय ते वाल्मिक कराड हे राष्ट्रवादीच्या एका नेत्याचेच मित्र आहेत, त्यामुळं मैत्रीला कसं जागायचं हे सरकार कदाचित ठरवेल.
पत्र लिहिलं होता आणि त्या माध्यमातून कार्यकर्त्यांना आज आवाहन केलं होतं. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमले होते. काय म्हणणं आहे कार्यकर्त्यांचं किंवा काय चर्चा झाली या काय दरम्यान?
असं आहे की राजकारणामध्ये अनेक लोक एकमेकांना सोडून जात असतात. केवळ राजकारणामध्ये नाही तर व्यवहारामध्ये, व्यवसायामध्ये, मैत्रीमध्ये, कुटुंबामधले सदस्य देखील सोडून जात असतात. मी सर्वसाधारणपणे एक तत्व पाळलेलं आहे की जो कोणी आपला सहकारी आपल्याला सोडून जाईल त्याच्याबद्दल बिलकुल एका शब्दानं वाईट बोलायचं नाही, त्याचं वाईट चिंतायचं नाही, कुठल्याही त्याचं वाईट कुठल्याही उद्देशानं काहीही करायचं नाही. ही माझी भूमिका गेली 40 वर्ष आहे आणि त्या भूमिकेला अनुसरून मी सातत्याने एक गोष्ट पाळत आलोय की भले तो माझ्या विरोधात काही बोलला तरी आपण त्याच्या विरोधात बोलायचं नाही. फारच काय अति झालं तरी एखादा शब्द जर मी बोललो तर तो त्याच्या वर्मावर बसेल अशा पद्धतीने मी बोलतो. परंतु नुकताच या ठिकाणी एक पक्षप्रवेश झाला. काही मंडळी ही शिंदे सेनेमध्ये गेली, हे आमचे जुने सहकारी गेले ठीक आहे, परंतु त्यांना कोणतरी खूप मोठा अशा पद्धतीचा एखादा मार्गदर्शक त्यांना भेटलेला दिसतोय आणि त्यांनी माझ्याबद्दल काहीही न बोलता भावनिक अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी काय सांगितलं की भास्कररावांच्यावर आमचा राग नाही, भास्कररावांनी आमच्या भागात करोडो रुपयाची कामं भास्कररावांनी केलेली आहेत, ते आमच्या अनेक अडीअडचणीला प्रसंगाला प्रत्येक वेळी उपयोगी पडलेले आहेत. हे सगळं करत असताना माझ्या आयुष्यामध्ये मी करोड रुपयाची कामं केली, परंतु ही कामं करण्याकरता म्हणून कोणालाही 5 पैशाचा कधीही तोशीच लागू दिलेला नाही.
आणि मग तरी देखील आम्ही भास्कररावांना सोडून गेलोय, ते सत्तेकरता गेलोय, लोकांच्या विकास कामांकरता गेलोय, अशा पद्धतीने त्यांनी चर्चा सुरू केली. माझ्या लक्षात आलं की कोणतरी यांना चांगला मार्गदर्शक भेटलेला दिसतोय की भास्कररावांचे जे जे टीका करतात, आरोप करतात, ते अगदी कमी कालावधीमध्ये तोंडावर पडतात, तोंड घशी पडतात, तोंड काळं करावं लागतं त्यांचं त्यांना, असे अनेक उदाहरणं आहेत. आणि म्हणून हे लोक थोडंसं लोकांना भावनिक करतायत, इमोशनल ब्लॅकमेलिंग करतायत आणि वस्तुस्थिती लोकांना काहीतरी कळावी याकरता म्हणून ते अतिशय थोडक्यातलं मी पत्र लिहिलं आणि ते पत्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झालं.
त्याच्यामध्ये तुम्ही एक असा उल्लेख केला होता की मला कोणी राजकारण शिकू नये, एक गेला तरी चार निर्माण करण्याची तयारी माझ्यात आहे. तरी
वस्तुस्थिती आहे ना. याचं तुम्हीच आता मला प्रश्न विचारताना विचारला की एवढी मोठी गर्दी, ही माझी पोस्ट कधी आली? काल रात्री आली, 8:30-9 वाजता ही पोस्ट आली. आणि मी रेग्युलर जसा ही मतदारसंघात भेटायला येतो तसा मी आज भेटायला आलोय. पण त्यानंतर हा उसळलेला जो जनसागर तुम्ही बघताय, यातून भावना काय लोकांची दिसतीये की कोण गेलेत त्यांना जाऊ द्या, भास्करराव तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. ही साक्ष देण्याकरता, ही खात्री देण्याकरता आणि 100% पाठीशी उभं राहण्याकरता म्हणून ही गर्दी जमलेली आहे. त्यामुळं 4 गेले तर 40 मी निर्माण करणारच आहे, करणारच आहे. आता तर मी अधिक ताकदीनं काम करणार आहे, ही वस्तुस्थिती आहे.
सर, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एक जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि सलग 3 टर्म निवडून आलेले एक सदस्य त्या पक्षामध्ये गेल्यानंतर किती आव्हान वाटतं तुम्हाला?
आव्हान कोण कुठे गेला म्हणून आव्हान काय असेल त्याची येणारी निवडणूक उत्तर देईल. आजच मी काय कोणाबद्दल उत्तर देण्याची काय आवश्यकता नाही. त्यामुळं जे कोणी 2-2 वेळा निवडून आले, 3 वेळा कोण निवडून नाही आलं कोणी, जे कोणी 2 वेळा निवडून आले म्हणून सांगताय त्यांना जाऊन विचारा. महिला पडली तरी तुम्हालाच उमेदवारी, पुरुष पडला रिझर्वेशन तरी तुम्हालाच उमेदवारी, ओबीसी पडला पुरुष पडो महिला पडो ते तुम्हालाच उमेदवारी, ओपनची पुरुष पडो महिला पडो तुम्हालाच उमेदवारी. तुम्हाला उमेदवारी सातत्याने देत असताना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं आम्हीच काम केलंय. याचा अर्थ तुम्ही गेलात म्हणून काय आमची पुण्याई पूर्णपणे संपली असं जर कोणाला काय वाटत असेल तर तशा भ्रमात कोणी राहू नये.